हॅलो नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण कारलं करणार आहे, भरलं कारलं. हे पहा, त्यासाठी मी कारले असं फोडी करून घेतलेलं आहे, त्यातल्या आतल्या बिया काढून घेतलेल्या आहे. ते ना आपण आता मीठ आणि लिंबू लावून घेऊया आणि अर्धा तास तसंच ठेवायचं. वेळ असेल तर जास्त वेळ ठेवलं दोन तीन तास तरी चालेल. हे बघा, असं मीठ घालून घ्यायचं आहे, लिंबू रस पिळून घेऊ, त्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं मीठ आणि लिंबू, आणि अर्धा तास आपण असंच झाकून ठेवूया त्याला. तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घेऊया. हे बघा, कारल्यासाठी आपण आता हा मसाला तयार करतोय. खोबरं घेतलंय, आलं, लसूण, कढीपत्त्याची पाच सहा पानं, थोडीशी कोथिंबीर आणि भाजलेले शेंगदाणे, मीठ घालूया, चवीनुसार मीठ घाला. पहिले पण आपण कारल्याला मीठ लावून ठेवलेलं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचे. माझा घरगुती मसाला आणि एक चमचा घरगुती मसाला आणि कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरं. आपण हे सर्व आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. पाणी न घालता फिरवायचे आपल्याला. हे पहा, मी वाटण असं वाटून घेतलेलं आहे. खूप बारीक पण नाही करायचं. कारली चांगली स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्यात आपण आता मसाला भरून घेऊया. आता आपली कढई गरम झालेली आहे, आपण तेल घालून घेऊया.
तेल आपलं आता गरम झालेलं आहे. एक चमचा तेल घातलं मी. आता कारली सोडून घेऊ आपण. असंच ठेवूया आणि एक मिनिट असं झाकण ठेवूया त्यावर. आता आपण झाकण काढू, चांगले हलवून घेऊया कारली. आता अशी पलटी करून घेऊया. हे बघा, एका बाजूने कशी भाजलेली आहे. आता पुन्हा एखादा मिनिट आपण झाकण ठेवूया. हे आपण आता झाकण ठेवूया. बघा, छान अशी सगळ्या बाजूने आपली परतून झालेली आहे. हे बघा कसं छान कलर पण आलाय, बदललाय त्याचा. आता आपण हे उरलेलं वाटण आहे ना, ते घालूया आपण आता त्यामध्ये. थोडंसं पाणी घालू. हे बघा, मी घालून घेते. कारलं शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालावं लागतं आणि तुम्हाला पाणी घालायचं नसेल तर तेल थोडं जादा घालायचं. त्यामध्ये आपण आता थोडा गूळ घालून घेऊया, म्हणजे कारलं कडू होत नाहीये. आता थोडं हलवून घेऊया आपण. आता झाकण ठेवू, पाच सहा मिनिटं तरी लागतील कारलं शिजण्यासाठी. आता मंद गॅसवर आपण शिजवून देऊया. हे बघा, झाकण काढले आपलं, झाले का बघूया.
झालेलं आहे आपलं कारलं शिजलेलं आहे. छान असं कारल्याला वास, सुगंध सुटलेला आहे, छान असा वास येतोय. आपलं कारलं तयार झालेलं आहे. हे पहा, आपल्या कारल्याची रेसिपी तयार आहे. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.